आई शपथ पडतात.
गाडी आता तिथं उतरून सांगितलेलं त्यांना.
तर आपण पाहतोय कोल्हापुरातील ही सगळी दृश्य आहेत. कोल्हापूरमध्ये जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आत्ताच काही क्षणापूर्वी आहे ते इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी prashant koratkar याला थेट तेलंगणामध्ये आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आणि त्यानंतर आता कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आहे जे prashant koratkar आणण्यात आलेलं आहे आणि आता त्याची मेडिकल तपासणी आहे ती होणार. त्यानंतर कोल्हापुरातील कोर्टमध्ये आहे जे त्याला हजर केलं जाणार आहे. तर कोल्हापुरातील ही सगळी आत्ताची महत्वाची घडामोड आहे जी आपण पाहिलेली आहे कोल्हापुरातून. कोल्हापूरमध्ये आहे जे prashant koratkar याला ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळापूर्वी पोलीस बंदोबस्तामध्ये prashant koratkar याला या ठिकाणी घेऊन घेऊन आलेले होते. तर आपण गेल्या महिन्याभरापासून ह्या सगळ्याच प्रकरणाच्या बाबतीत आहे जी पूर्णपणे माहिती घेत होतो. prashant koratkar हा फरार झालेला होता, तो सापडून येत नव्हता. कोल्हापूर, नागपूर दोन्ही पोलिसांनी आहे जे तपास त्याचा केलेला होता. कोल्हापूरसहच नागपूर असेल, चंद्रपूर असेल, इंदोर या ठिकाणी पोलिसांची पथके गेलेली. मात्र अखेर तेलंगणामध्ये काल दुपारी prashant koratkar याला ताब्यात घेतला आणि त्यानंतर तेथून थेट कोल्हापूरमध्ये घेऊन आलेले आहेत त्याला. आणि आत्ताच आपण पाहिलं की जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये prashant koratkar याला पोलिसांनी घेऊन आलेले होते. या ठिकाणी पूर्ण परिसरामध्ये कडेकोट असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. थोड्याच वेळामध्ये त्याची इथे नोंदणी केल्यानंतर त्याला मेडिकल रिपोर्ट मेडिकलसाठी आहे जे कोल्हापुरातील सरकारी दवाखान्यात घेऊन जाण्यात येईल आणि त्यानंतर तिथून त्याला दुपारी न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. संपूर्ण राज्याचं ह्या प्रकरणाकडे लक्ष लागलेलं होतं आणि आता कोल्हापूरमध्ये आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये थोड्याच वेळापूर्वी prashant koratkar याला पोलीस घेऊन आलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये काय घडामोडी घडतात या सगळ्याविषयी आपण अधिक माहिती घेणारच आहोत. मात्र कोल्हापुरातली ही महत्वाची घडामोड आहे की थोड्याच वेळापूर्वी prashant koratkar याला कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
ज्या ठिकाणी जुना राजवाडा पोलीस ठाणे आहे त्याच्या परिसरामधील हा पोलीस बंदोबस्त आहे. आपण पाहतोय सकाळपासूनच या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. कडेकोट पोलीस पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला होता आणि यानंतर त्याला कोर्टामध्ये देखील दाखल हजर केलं जाणार आहे. त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे, कारण शिवप्रेमींनी तिथे पायतान घेऊन हजर राहावे अशी सोशल मीडियावरती एक पोस्ट आहे जी व्हायरल होते आणि ह्या सगळ्याच पार्श्वभूमीवरती या घटनेच्या कायदा व सुव्यवस्था कुठेतरी बिघडू नये त्यामुळे कोल्हापूरमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे जो ठिकठिकाणी दिसून येतोय आणि संपूर्णपणे ह्या प्रकरणावरती आपण लक्ष ठेवून होतो. थोड्याच वेळापूर्वी prashant koratkar याला कोल्हापूर पोलिसांनी जुना राजवाडा पोलीस ठाणे येथे आणलेला आहे आणि त्याचीच लाईव्ह दृश्य आपण लोकमत लाईव्हच्या माध्यमातून पाहिली. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. या संपूर्ण प्रकरणाच्या घडामोडींकडे आपण दिवसभर लक्ष ठेवणारच आहोत. कोर्टमध्ये काय होतं, मेडिकल रिपोर्टला घेऊन जाणार आहेत शिवप्रेमी, आपला संताप आहे तो कशा पद्धतीने व्यक्त करतायत, काय घडणार आहे नेमकं ह्या सगळ्याच विषयी आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही सोशल मीडियावरती हाक दिलेली आहे की पायतान घेऊन शिवप्रेमींनी हजर राहावे, काय कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
कारण त्याला मस्ती होती ना, कारण त्यानं ज्या पद्धतीनं बोलला होता, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजामातांचा ज्या पद्धतीनं अपमान केला होता, त्याचं स्वागत हे पायतानानंच करायला पाहिजे.
थोड्याच वेळापूर्वी
आणि त्याची मस्ती जी आहे ना ती कोल्हापूरकरच जिरवणार.
थोड्याच वेळापूर्वी prashant koratkar याला इथे आणलेला आहे पोलीस ठाण्यामध्ये.
शिवप्रेमी आता सुद्धा दाखल
हा, आणलेला हे पोलिसांचं यश आहे. कारण महिलांना
अटक, अखेर कोरटकरला अटक केलेलं आहे.
काय सांगाल अखेर अखेर शिवप्रेमी काय काय भावना आहेत तुमच्या?
शिवप्रेमी म्हणून तुमचा रोष काय आहे?
शिवप्रेमी म्हणून आमचा रोष असा आहे की राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा जो अपमान त्यानं केला होता, त्यामुळे मी पोस्ट टाकली होती कोल्हापुरी पायतानानं त्याचं खरं म्हणजे स्वागत हे करायला पाहिजे होतं. आणि हे आम्ही बघू, ते एक स्वागत त्याचं हे कोल्हापुरी पायतानानं नक्की होईल. कारण नुसता त्याला तिथं आणून आणि त्याला कायदेशीर कारवाई नाही का, त्यानं ज्या स्तरावर राजमाता जिजाऊंची जी बदनामी केलेली आहे, जो वाक्य जो बोललेला आहे ना, ते आमच्या शिवभक्तांच्या मनातून कधीही जाणार नाही, डोक्यातून जाणार नाही. त्यामुळे त्याला शासन ही शिवभक्तच करतील.
खरं तर आज प्रचंड आज
जे पायतान दाखवण्यावर तुम्ही ठाम आहात.
ए, शंभर टक्के, शंभर टक्के.
आज आज मात्र प्रचंड पोलीस बंदोबस्त गराडा दिसतोय पोलिसांचा त्याच्या.
शाहिस्ते खान असाच लपला होता आणि त्यात शिवाजी महाराजांनी घुसून तिची बोटं कापली होती. ती गोष्ट वेगळी आहे, ते आमच्या मावळ्यांच्या रक्तात शंभर टक्के मिळालं पाहिजे.
आज गनिमी कावा पाहायला मिळेल. काय काय ऍक्शन घेणार आहे?
आहे, आम्ही पायतान दाखवणार त्याला, शंभर टक्के पायतान दाखवणार.
नक्कीच हे शिवप्रेमी आहेत.
आपण पाहतोय कोल्हापुरातील ही दृश्य आहे. शिवप्रेमी देखील आक्रमक आता होताना आपल्याला दिसत आहेत. गेल्या महिन्याभरापासून ज्या prashant koratkarची प्रतीक्षा होती संपूर्ण राज्याला, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा prashant koratkar अखेर कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात आलेला आणि त्यानंतर जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये या prashant koratkarला आणण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये काय वातावरण निर्माण होतं, शिवप्रेमी कशा पद्धतीने उद्रेक व्यक्त करतात, या सगळ्यावरतीच आपण लक्ष ठेवणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.